नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत. आज लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त आपण हा व्हिडिओचा खटाटोप करतो. खरं तर अण्णाभाऊ साठे यांचं जन्मशताब्दी वर्ष संपून नुकतीच 2 वर्ष झाली आहेत. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या आडवळणाच्या गावी जन्मलेल्या अण्णाभाऊंनी महाराष्ट्र आणि समाजकार्यात हिरिरीनं भाग घेतला. लढाऊ स्त्रीनायकांना साहित्यात अजरामर करणारे स्त्रीवादी लेखक म्हणून अण्णाभाऊ साठेंना आपण ओळखतो. संयुक्त महाराष्ट्रासह स्वातंत्र्यानंतरच्या कष्टकऱ्यांच्या अनेक आंदोलनामध्ये अण्णाभाऊ साठे आघाडीवर राहिले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जीवन एक संघर्षमय जगण्याची एक जिवंत कहाणीच आहे. त्यांनी आपल्या जीवनात जे पाहिलं, जे अनुभवलं ते आपल्या साहित्यातून मांडलं. अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यात पुरुषांइतकेच किंबहुना त्याहून जास्त स्त्रियांना मानाचे स्थान दिले आहे. अण्णाभाऊंच्या समकालात स्त्रियांना पुरुषी वर्चस्वाखाली दाबून ठेवले जात होते. त्या वंचित उपेक्षित स्त्रीचं विविध प्रकारचं दुःख अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यातून निर्भीडपणे मांडलेलं आहे. स्त्री एक माणूस आहे, तिलाही मन आहे, भावना आहेत, आकांक्षासुद्धा तिला आहे, हे त्यांनी जाणलं आणि ते आपल्या साहित्यातून मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्या भावना व्यक्त करण्याचा तिला अधिकार आहे असे स्पष्ट मत अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यातून रेखाटलेलं आहे. आपल्या अनेक कथा कादंबऱ्यामधून स्त्रियांना लढाऊ वृत्तीचे माणूस म्हणून उभं करण्याचं काम अण्णाभाऊंनी केलेलं दिसून येतं आपल्याला. अण्णाभाऊंच्या अनेक कथा कादंबऱ्या नायिका प्रधान आहेत. वैजयंता, चिखलातील कमळ, चित्रा, रत्ना, टिळा लाविते मी रक्ताचा, आवडीचंदन, फुलपाखरू या कादंबऱ्या स्त्रीप्रधान आहेत. अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये आपण जर बघितलं तर नायिका नेहमी वेगळं स्वतःचं अस्तित्व निर्माण करताना आपल्याला दिसतात. अण्णाभाऊ केवळ 1.5 दिवसच शाळेला गेलेले आपल्याला माहिती आहेत आणि केवळ 1.5 दिवस ते शाळेत गेले आणि नंतर तिथं होणाऱ्या भेदभावामुळे ते शाळेत गेलेच नाहीत. ते शाळाच शिकलेले आपल्याला दिसून येत नाहीत. भारतीय समाजाला समाजकार्याचं वाङ्मयीन स्मरण आज आपल्याला होणं खरं तर खूप गरजेचं आहे. अण्णाभाऊंनी सामाजिक आणि हस्तक्षेपाच्या भूमिकेला आणि कृतीला महत्त्व दिलेलं आहे. त्यांनी आपल्या वाङ्मयामधून झुंजाराचं, लढवय्या कामगारांचं जग मांडलेलं आपल्याला दिसतं. अण्णाभाऊंच्या शाहिरी काव्याची भूमी आपल्याला माहीत आहे. असा अनोखं व्यक्तिमत्व आणि आज आपण अण्णाभाऊ साठे यांची 104थी जयंती आपण साजरी करतोय आणि म्हणून त्यांना विनम्र अभिवादन खरं तर करण्याचा आजचा दिवस आहे. अण्णाभाऊ साठेंचा जन्म सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यामध्ये वाटेगाव या गावी झाला. हे सगळं या ग्रामीण भागामधून आलेलं अण्णाभाऊंचं जे व्यक्तिमत्व आहे, ते परिवर्तनाला दिशा आणि चालना देणारं ठरलेलं आहे. एकूणच महाराष्ट्राच्या जडणघडणीत आणि परिवर्तनात यांच्या साहित्याचं, या व्यक्तिमत्वाचं जे योगदान आहे ते अतिशय महत्त्वपूर्ण मानलं जातं. आजही मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि अभ्यासक त्यांच्या साहित्याचा अभ्यास करतात, संशोधन करताना दिसतात. विदर्भ, मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र असे अनेक शाहिरांनी कितीतरी कलापथकाचे कार्यक्रम आपल्याला सादर केलेले दिसून येतात. त्यांचं अण्णाभाऊ साठेंचं जर लेखन साहित्य पाहिलं तर फकीरा किंवा वारणेचा वाघ जरी तुम्ही ऐकलं तरीसुद्धा तुम्हाला त्यांच्या साहित्याची जी गहन मैत्री आहे ती दिसून येईल. अण्णाभाऊ साठेंच्या लेखनावर आधारित चित्रपट निघालेले आहेत. वैजयंता, टिळा लावते मी रक्ताचा, डोंगरची मैना, मुरली मल्हारी रायाची, वारणेचा वाघ, अशी ही साताऱ्याची तऱ्हा, फकीरा अशा कितीतरी गोष्टी आपण सहज सांगू शकतो. अण्णाभाऊ साठेंचं व्यक्तिमत्व असं वेगळं, जगापेक्षा आगळं वेगळं आहे आणि अण्णाभाऊंचा स्वभाव संवेदनशील आहे. त्यांची विचारदृष्टी घडवण्यामध्ये मुंबई शहराचा खूप मोठा वाटा आहे. त्यांनी कथा, कादंबऱ्या, वगनाटके, प्रवासवर्णने, गाणी, पोवाडे लिहिले. ते सामाजिक बांधिलकीचेच लिहिले. असं हे आगळं वेगळं व्यक्तिमत्व आपल्याला आज खरं तर त्यांचं पुन्हा स्मरण करायला भाग पडतं, कारण आज त्यांची 104थी जयंती आहे आणि त्यांना विनम्र अभिवादन केल्याशिवाय आपण पुढं जाऊ शकत नाही. असं हे आगळं वेगळं व्यक्तिमत्व. आजच्या जीवनाची गती आणि वेग विस्मयकारी आहे. हे विज्ञान तंत्रज्ञानाचं युग आहे आणि नवभांडवली व्यवस्थेचं जग आहे. अशाही काळामध्ये आपल्याला अण्णाभाऊंचं स्मरण करणं आणि करावं असं वाटणं खरं तर या व्यक्तिमत्वाचा खूप मोठा वाटा आपल्या घडवण्यामध्ये आहे, आपल्या समाजामध्ये. असे महान व्यक्ती अण्णाभाऊ साठे होऊन गेलेले आहेत आणि त्यांना आज त्यांच्या 104थ्या जयंतीनिमित्त आपण विनम्र अभिवादन करूया. धन्यवाद.